भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्याबाबत समाज माध्यमात आक्षेपार्ह स्टेटस ठेवल्यावरून बीड जालना आणि अहमदनगर काही गावांमध्ये येथे तणावाचे वातावरण झाले आहे दरम्यान या प्रकारच्या निषेधार्थ उद्या रविवारी ओबीसी समाज आणि सकल वंजारी समाजाच्या वतीने बुलढाणा जिल्ह्यातील बीबी गावात बंदची हाक देण्यात आली आहे गाव परिसरातील सर्व दुकानदारांनी तसेच छोट्या व्यावसायिकांनी बंदमध्ये सहभाग होण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले आहे मंठा तालुक्यातील वजर सरकटे येथील युवक अनिकेत सरकटे या युवकाने लोकनेत्या पंकजताई मुंडे यांच्याबद्दल आक्षेपार्ह स्टेटस ठेवल्याप्रकरणी महाराष्ट्रातील तमाम मुंडे समर्थकांसह समाजाच्या भावना दुखवल्यामुळे सर्व समाजातील युवकांनी बीबी पोलीस स्टेशनला जाऊन आज निवेदन देत घोषणाबाजी करून सदर आरोपीचा निषेध करत विविध गुन्हे दाखल करण्यासाठी निवेदन दिले तर या प्रकाराचा निषेध म्हणून उद्या रविवारी बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील बीबी या गावात बंद पाळण्यात येणार आहे तर सदर युवका विरुद्ध गुन्हे दाखल न झाल्यास महाराष्ट्रभर मुंडे समर्थक तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा निवेदनात दिला आहे यावेळी उपसरपंच भास्कर देवानंद सानप गजानन अजय कायंदे सह शेकडो नागरिक उपस्थित होते तो जो मुलगा आहे अनिगत सरकटे नावाचा रोजर सरकटे गावचा त्यांनी व्हॉट्सअपवर स्टेटस घाण घाण स्टेटस ठेवलेला आहे पंकजा ताई तर आमचं असं म्हणणं आहे शेवली पोलीस स्टेशन न त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अन्यथा आम्ही सर्व मुंडे प्रेमी गोपीनाथ मुंडे वर प्रेम करणारी जनता ही सर्व तीव्र आंदोलन करू आमचे श्रद्धास्थान पंकजा मुंडे यांच्या यांच्यावर ये, एक अनिकेत नावाच्या मुलाने आक्षेपार्य स्टेटस ठेवलेले आहे व टीका केलेली आहे खालच्या दर्जाची टीका केलेली आहे या गोष्टीचा आम्ही निषेध करतो व शिवली पोलीस स्टेशनला आमची विनंती आहे की त्या मुलावर कठोरात कठोर कारवाई करावी आणि अत्यंत त्याच्यावर गुन्हे दाखल करावे हे आम्ही सर्व समाजाच्या वतीनं विनंती करतो सरकटी येथील एका युवकानं ते बद्दल एक आक्षेपार्य के ठेवलेला आहे त्याच्या निश्चित आज वरून आज बीबी सर्कल लोणार तालुक्यातील बीबी येथे स संपूर्ण समाजाच्या वतीने आणि संपूर्ण सर्कलमधील सर्व समाजाच्या वतीने आज बीबी पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलेलं आहे हे निवेदन शेवली पोलीस स्टेशनला इथले ठाणेदार फॉरवर्ड करणार आहेत शेवली पोलीस स्टेशनच्या ठाणेदारांनी त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अन्यथा समाजाच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छान दिली याची संपूर्ण जबाबदारी ही शेवली पोलिसांची राहील त्यांनी लक्ष ठेवावं